महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये Ladki Bahin योजना आली आणि या योजनेमुळे विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला बहुमत मिळालं आणि सत्ता देखील आली. ही Ladki Bahin योजना ही चुकीची आहे असं अनेकांचं विरोधकांचं सुरुवातीला मत होतं, परंतु नंतर विरोधकांनी सुद्धा लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून किंवा Ladki Bahin योजना आम्ही देखील सत्तेमध्ये आल्यानंतर राबवू असं विरोधकांनी देखील म्हटलं होतं. परंतु त्या काळामध्ये आपण पाहतोय की विधानसभेच्या निवडणुका तोंडावर होत्या आणि अशा प्रसंगी सरसगट महिलांना खऱ्या अर्थानं Ladki Bahin योजनेची खरं योजनेचा लाभ मिळाला. आणि मग या लाडक्या बहीण योजनेचे पुढे काय झाले आणि आता अजितदादा पवार असतील किंवा सरकारमधले काही लोक या लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भाने बोलत आहेत आणि खरं तर ही योजना बंद होते का किंवा या योजनेकडे इतर इतर विभागाचा निधी वळवला जातोय का आणि ते खरं आहे का, या सर्व जर घटना आपण पाहिल्या तर आपल्या लक्षात येईल की Ladki Bahin योजना खरं तर फेल गेलेली नाही. ग्रामीण भागामधल्या महिलांसाठी ती योजना आजही चांगली आहे, परंतु ती योजना अंमलात आणत असताना किंवा सरसगट जेव्हा शब्द वापरला गेला तेव्हा सर्वच महिलांना हे अधिकार दिले दिल्या गेली, ही योजना दिल्या गेली. परंतु महत्त्वाचं असं होतं की या महिलांना ज्या काही महिला होत्या त्या महिला प्रामाणिकपणे आपल्या सरकारी नोकरीमध्ये असणाऱ्या किंवा नवरा किंवा स्वतः सरकारी नोकरीमध्ये असणाऱ्या महिला याच्यामध्ये येणार नाहीत असं वाटलं होतं, परंतु तरीही महिलांनी फॉर्म भरले आणि सरसकट महिलांनी फॉर्म भरल्यामुळे जवळपास अडीच कोटीच्या वर महिलांना याचा लाभही मिळाला. आणि मग ह्या योजनेचा शासनाच्या तिजोरीवर काय परिणाम पडू लागला, ती योजना सक्सेस आहे का किंवा त्या योजनेचा नेमका आत्ता परिणाम काय होतो, योजना बंद होणार आहे का इतर विभागाचा निधी वळून ती योजना चालू ठेवण्यात येणार आहे, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय Ladki Bahin योजना आली आणि या लाडक्या बहीण योजनेने धुमाकूळ खरं तर महाराष्ट्रभर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घातला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर आलेली ही योजना, या योजनेमुळे महायुतीला मोठा फायदा झाला. सुरुवातीच्या काळामध्ये आपण पाहतोय की महायुती सरकारला आणि या लाडक्या बहीण योजनेला विरोधकांनी विरोधच केला, कारण त्यांना वाटलं की ही योजना जी आहे ही योजना एवढी प्रभावी ठरणार नाही. परंतु जशा जशा विधानसभेच्या निवडणुका जवळजवळ आल्या आणि जिकडे तिकडे प्रचाराचे सत्र सुरू झाले, अशा वेळी विरोधी पक्षांनी देखील आपल्या अजेंडावर लाडक्या बहिणीच्या योजनेचा मुद्दा घेतला आणि त्यांनी देखील सांगितलं आम्ही सत्तेमध्ये आलो तर विरोधक म्हणाले आम्ही सत्तेमध्ये आलो तर आम्ही देखील लाडक्या बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो पंधराशेहून वाढवणार आहोत. आणि यांनी देखील सांगितलं, सत्ताधारी लोकांनी देखील सांगितलं की आम्ही देखील पंधराशे ऐवजी आम्ही एकवीसशे रुपये खरं तर दरमहा आम्ही देणार आहोत लाडक्या बहिणींना. आणि मग ह्या योजनेला विरोधकांनी सुद्धा आणि सत्ताधाऱ्यांनी सुद्धा डोक्यावर घेतलं आणि या काळामध्ये आपण पाहतोय की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनी, लाडक्या बहिणींनी ही महायुतीच्या पदरामध्ये मते टाकली आणि महायुती सरकारला भरभरून असं यश मिळालं आणि महायुतीची Ladki Bahin योजना जी आहे ती यशस्वी झाली. आता ही जी योजना आहे जवळपास आपण पाहतोय सरसगट सात हप्ते आतापर्यंत मिळालेले आहेत आणि या सात हप्त्यांमध्ये आपण पाहतोय की सरसगट या शब्दामध्ये आणि जेव्हा आपण पाहतोय की अडीच कोटी महिलांना याचा लाभ मिळालेला आहे आणि मग अडीच कोटी महिलांमधून पुन्हा निवडणुकीच्या नंतर काही छाननी करण्यात आली तर काही महिलांनी स्वतःहून ते फॉर्म मागे घेतले आणि छाननीमध्ये आपण पाहिलं असेल की अकरा लाख महिला ह्या वगळल्या गेल्या होत्या ज्यांच्या कडे ज्यांच्याकडे सरकारी नोकरी, ज्यांच्या कुटुंबामध्ये सरकारी नोकरी आहे किंवा घरी चारचाकी आहे, अशा अनेक त्याला अटी होत्या आणि मग या छाननीमधून अकरा लाख महिला ह्या वगळल्या गेल्या आणि सुरुवातीच्या काळामध्ये अडीच कोटी महिलांना याचा लाभही झाला. सरसकट आतापर्यंत सात हप्ते महिलांच्या खात्यामध्ये गेले. अनेक सणवार जे आहेत महिलांचे आनंदात गेले. आपण पाहतोय की बऱ्याच महिला अशा ग्रामीण भागामध्ये आहेत की ज्या दोनशे ते तीनशे रुपये मजुरीवर आजही जातात आणि मग त्या दोनशे तीनशे रुपयाची मजुरी आणि इकडं पंधराशे रुपये जेव्हा लाडक्या बहिणींना मिळाले तेव्हा जवळपास त्यांच्या सात ते आठ दिवसाच्या प जो पगार आहे त्यांना तो त्यांच्या खात्यामध्ये पडला, त्यामुळे त्यांना अधिक आनंद झाला आणि मग या लाडक्या बहिणी बहिणीमुळे खरं तर महायुती सरकार या बहिणींनी डोक्यावर घेतलं. आता मात्र या सरकारच्या बाबतीमध्ये आणि एकूण लाडक्या बहिणीच्या बाबतीमध्ये आपण पाहतोय मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये चर्चा सुरू आहे. आदिवासी विभागाचा किंवा इतर विभागाचे सामाजिक न्याय विभागाचा असेल किंवा अनेक इतर योजनांचा जो काही निधी आहे तो निधी या लाडक्या बहिणीवर खर्च होतोय अशी चर्चा विरोधक आणि सोशल मीडियामध्ये लोक करत आहेत. परंतु हे जरी सत्य असलं किंवा सत्य जरी नसलं तरी सत्य हे आहे की या लाडक्या बहीण योजनेचा जो फायदा आहे ते सर्वसामान्य महिलांना झाला. सर्वसामान्य महिलांच्या खात्यावर थेट पैसे गेले आणि त्याचा आनंद या महिलांमध्ये आजही आहे. आणि म्हणून ही योजना आपण पाहतोय की आजही तितकीच यशस्वी आहे. त्या योजनेबद्दल महिलांच्या मनामध्ये सरकारबद्दल जी असले जे असलेलं प्रेम आहे, आपल्या लाडक्या भावाबद्दल असलेलं प्रेम आहे ते आजही आपल्याला दिसून येते. परंतु आज आपण पाहतोय की काही महिलांना वगळल्या गेलं तर काही महिला ह्या स्वतःहून या योजनेतून बाहेर पडल्या, कारण त्यांना वाटलं कुठेतरी की आपण या खरं तर आपल्याकडे सर्व काही आहे आणि आहे म्हणून आपण या योजनेमध्ये राहू नये. सरकारी नोकरी असेल, चारचाकी असेल, जे काही अटी दिल्या त्या अटी त्या पूर्ण करू शकल्या नाही आणि त्यांच्याकडे सर्व असल्यानंतर अनेक महिला ज्या आहेत त्या बाहेर पडल्या स्वतःहून. जवळपास साडे सात लाख महिलांनी स्वतःहून अर्ज पाठीमागे घेतले आणि आता बाकीच्या महिलांसाठी ही योजना सुरू आहे. परंतु या योजनेचा फायदा झाल्यामुळे विरोधक अधूनमधून या योजनेवरती टीका टिप्पणी करत असतात. पण स्वतः अर्थमंत्री असलेले अजितदादा पवार यांनी देखील या योजनेबद्दल थोडी शंका व्यक्त केली, कारण त्यांनाही असं वाटतं की सरसकट देणं आता शक्य नाही. परंतु आता सरसकट कुणालाच नाही, कारण ज्या महिलांनी अर्ज भरले होते, ज्यांनी त्या अटी पूर्ण केल्या होत्या, अशाच महिलांसाठी ही योजना सुरू आहे. परंतु विरोधक वारंवार या योजनेवर चर्चा करत असतात, परंतु त्यांच्या हे लक्षात येत नाही की ही जी योजना आहे ही सर्वसामान्य माणसांसाठीची योजना आहे, सर्वसामान्य गरीब महिलांसाठीच योजना आहे आणि मग सर्वसामान्य गरीब महिलांचा फायदा होतो, त्यामुळे त्या महिलांपर्यंत ही योजना उद्या जर ही योजना बंद पडली तर त्या सरकारला देखील तो फटका बसणार आहे आणि ज्यांच्यामुळे ही योजना बंद पडली अशांना देखील हा फटका बसू शकतो. म्हणून या ही योजना जी आहे आता खरं तर संवेदनशील होत होत गेलेली आहे आणि म्हणून महिला देखील या योजनेच्या बाबतीमध्ये आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये ह्या योजनेचा फायदा घेत आहेत आणि मे महिन्याचा जो हप्ता आहे तो आता काही दिवसामध्येच या लाडक्या बहिणींच्या खात्यावर येऊन पडणार आहे आणि आता छत्तीस हजार कोटींची तरतूद या लाडक्या बहीण योजनेसाठी सरकारने केलेली होती आणि आजही आपण पाहतोय की योजना सुरळीत सुरू आहे. ज्या योजनेमुळे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला सत्तेमध्ये येता आलं, ही योजना जर येत्या काळामध्ये बंद झाली तर येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये फटका हा महायुतीला बसू शकतो. म्हणून ही योजना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपर्यंत किंवा त्यानंतरही चालू ठेवणं हे खरं तर महायुती सरकारला गरजेचं आहे. जर ही योजना बंद पडली तर लाडक्या बहिणी नाराज होऊन कदाचित त्या ही जी मते आहेत ती मते विरोधकांच्या पारड्यामध्ये पडायला वेळ लागणार नाही आणि म्हणून कसं का होईना ही योजना आजपर्यंत आपण पाहतोय कुठल्याही परिस्थितीमध्ये ही योजना सरकार कायम सुरू ठेवत आहे आणि म्हणून लाभार्थींची संख्या जी आहे ती पडताळणी सुरू आहे आणि लाभार्थी संख्या देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहतोय आहे. त्यामुळे ह्याचा जो फायदा आहे तो सर्वसामान्य महिलांना होतोय. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ येत असताना अशा पार्श्वभूमीवर जर सरकारनं ही योजनेमध्ये काही कमी जास्त जर केलं त्याचा फटका मात्र महायुतीला बसू शकतो आणि म्हणून सरकार आज मोठ्या प्रमाणामध्ये दुसरीकडचा निधी वळवतोय काय याचा खरं तर जाहीर असा कोणताही पुरावा कोणाकडेच नाही आणि सरकार देखील म्हणत आहे आम्ही कोणताही निधी वळवत नाही. तर ही योजना जी काही छत्तीस हजार कोटीची तरतूद केली होती ती तरतूद कायम केल्यामुळे त्या त्या योजनेला कुठलाही फटका बसणार नाही किंवा ती योजना बंद करण्याची गरज भासणार नाही असं देखील खरं तर शासन नेहमी जाहीर करतं. एकूणच काय तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ येत आहेत. अजितदादांनी केलेलं विधान आहे की स्वतःहून महिलांनीच खरं तर माघार घेतली पाहिजे, सरसकट देणं शक्य नाही.
ही जी काही आता विधानं सरकारमधून येत आहेत, तर ही विधानं अशी सरकारमधून येत राहिली तर येत्या काळामध्ये महायुतीला खरं तर फटका बसू शकतो. जर ही योजना कायम ठेवली तर येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा महायुती सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये यश मिळाल्याशिवाय राहणार नाही, कारण महिलांची संख्या आणि ज्या महिला ग्रामीण भागामध्ये आहे, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जेव्हा येतील तेव्हा ग्रामीण भागातल्या महिलांसाठी जी योजना ही राबवल्या गेलेली आहे ही योजना यशस्वी झालेली आहे आणि मग पुन्हा खरं तर या योजनेच्या माध्यमातून महिलांची मते आपल्या पारड्यात पाडून घ्यायची असतील तर ही योजना कायम ठेवावी लागेल. नव्हे नव्हे तर जो काही एकवीसशे रुपयाचा वादा केलेला होता सरकारनं तो वादा देखील पूर्ण केला तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये पुन्हा महायुतीच्या पारड्यामध्ये मतं पडण्याची दाट शक्यता आहे, कारण ही योजनाच मुळामध्ये स्त्रियांसाठी आहे आणि या स्त्रियांनी, या लाडक्या बहिणींनी खरं तर मागच्या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये चांगली मतं महायुतीला दिली. आता जी काही विधानं येत आहेत किंवा ही योजनेच्या बाबतीमध्ये जी काही योजनेला घरघर लागली असं काही म्हणत आहेत किंवा काही जणांचं म्हणणं आहे की योजना बंद पडणार आहे, परंतु सरकारनं जे काही आश्वासन दिलेलं होतं की एकवीसशे रुपये देण्याचं, ते एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन जर सरकारने या एक दोन महिन्यामध्ये पूर्ण केलं तर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये महायुतीला खरं तर फायदाच होणार आहे, कारण यातून जसा विधानसभेला फायदा झाला तसा महायुतीला फायदा आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये देखील होणार आहे. एकूणच काय तर Ladki Bahin योजना ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये यशस्वी झालेली आहे आणि ही योजना बंद पडणार नाही असं वारंवार सरकार देखील सांगत आहे, परंतु सरसकट देण्यासाठी मात्र सरकार देखील कुठेतरी कमी पडताना दिसून येत आहे. धन्यवाद.